इयत्ता दहावी मुली.
चला, सर्वांनी आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी टाळ्या वाजवायच्या आहे. मला वाटतं पिवळ्या टी शर्टच्या विद्यार्थी जास्त खुश झालेले दिसतात. मराठी माध्यमिक विद्यालयाच्या सर्वांनी टाळ्या वाजवा, नुसतं पाहू नका. चला पाहूया दहावीचा कोणती विद्यार्थी विजय होती. मला वाटतंय पुढे वा वा वा, मराठी मीडियम टप येत, इंग्लिश मीडियम सुद्धा आहे. पाहूया काय होतंय. आणि मला वाटतं मराठी मीडियमने बाजी फिरवलेली आहे. चला सावकाश सावकाश, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या विद्यार्थ्यांसाठी. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. विद्यार्थ्यांचं आगमन होतंय आणि आता मात्र मराठी शाळेची बाजी एक नंबर. टाळ्या वाजवा सर्वांनी. वा, सावकाश सावकाश. त्या माग इंग्लिश मीडियम. ताई सावकाश, ताई सावकाश, ताई सावकाश, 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 सावकाश. दुसरा नंबर आलेला आहे. ही ही विद्यार्थी कराटे क्लासमध्ये उत्कृष्टरित्या खेळत आहे. आता मराठी विद्यार्थ्यांनी बाजी मारलेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. धन्यवाद.
दोन, तीन. चला, इयत्ता अकरावी मुलं. चला, इयत्ता अकरावी आणि बारावी मुलं. चला, अकरावी बारावीची मुलं आहेत का? ए, बळच नका वडू. इयत्ता अकरावी बारावीची मुलं, चला लवकर. ठीक आहे, चला, ओके. हो सर, दोन्ही बी.
अकरावी.
हा, चला, अकरावी बारावी. ए, उभे राहा. ए, पळणार आहे का तुम्ही? दोन, तीन.
अकरावी.
आता एक मिनिट, ज्या मुलांचा मॅरेथॉन मध्ये नंबर आलेला आहे त्यांना आपण या ठिकाणी बक्षीस समारंभ लगेच करणार आहोत. पण सगळ्या मुलांसाठी, सगळ्या जेवढे मुलं असतील त्यांनी सगळ्यांनी उभं राहायचंय, खाली कुणी बसायचं नाही. आणि पिश- तुम्हाला सांगितलेलं कळलं नाही का मगाशी? मी कुठं होते तुम्ही? हा?
परिसरातील नव्हे तर महाराष्ट्रातील पहिली अकॅडमी इथे तयार झाली आणि सोमनाथ दरेकर यांच्या माध्यमातून हे ग्राउंडची सुरुवात झाली आणि या ग्राउंडची व्यवस्था निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे. इथे एम एस धोनी अकॅडमी चालते. इथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू केदार जाधव असतील, केदार ऋतुराज गायकवाड असेल, स्मृती मानधना असेल. आता झालेल्या श्रीलंका दौऱ्यामध्ये ह्याच अकॅडमीतला मयूर सासवडे देखील खेळला. त्या झाली या मैदानाची माहिती आणि अधिकच
हे दुसरं वर्ष आहे ग्रामपंचायत सदस्यांच्या माध्यमातून आयोजक आमचे पैलवान राजूअण्णा दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापक संतोष गोसाई, सर्व शिक्षक वर्ग, सर्व शाळेचे मुख्याध्यापक. गेल्या वर्षी खूप मुली तुट्या झाल्या होत्या. गुरुजी संघ मीटिंग करून गुरुजींच्या मार्गदर्शन सर्व मुख्याध्यापकांचे आयोजक कमिटीतर्फे ग्रामपंचायतचे कर्मचारी या नात्याने आपल्या सर्वांचा आभार मानतो. तसंच वयस्कर आमच्या गावचे विनेकरी सुदामराव दरेकर, तसेच या सोमनाथ शेठ दरेकर पाटील. सोमनाथ शेठ बद्दल सांगायचं झालं, क्रिकेट स्पर्धा लहान असताना आमच्या संघ बघायचे आणि त्यातून त्यांनी प्रेरणा घेऊन आपल्या गावाचं नाव रोशन करण्यासाठी खूप मोठा स्टेडियम ह्या ठिकाणी बांधलं. त्याबद्दल या स्टेडियमच्या मालकाचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचे. तसंच राजूअण्णाबद्दल सुद्धा सर्वांनी टाळ्या टाळ्या वाजवून स्वागत करायचे. आपल्याला
बक्षीस वितरणाचा कार्यक्रम काय सुरू होत आहे.
बसवते सरस्वती यावर अनिकेत.
शंभू महादेवाच्या स्वर्गीय नरेश्वराच्या करस्पर्शाने पावन झालेल्या या सनग्लो क्रिकेट स्टेडियमवरती आपण सर्वजण दरवर्षीप्रमाणे शैक्षणिक सहल, वृक्षारोपण आणि वनभोजन या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण गेले दोन वर्षापासून या ठिकाणी उपस्थित राहत आहात. मी आपल्या सर्वांचं म्हणजे ज्या या शाळेमध्ये या शाळेने भाग घेतला अशा सर्व शाळा आणि शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांचे शिक्षक, त्याचबरोबर असणारे विद्यार्थी, मी या सनग्लो क्रिकेट स्टेडियमवरती आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. मला माहिती आहे की आपली ऐकण्याची क्षमता, उत्सुकता तेवढी राहिलेली नाही. मी आपल्या सर्वांना यावर्षी ज्या पद्धतीनं आपण कार्यक्रम आयोजित केला आणि तो यशस्वीरित्या पार पडला आणि ह्या वर्षी सुद्धा आपण अगदी त्याचप्रमाणे यशस्वीरित्या पद्धतीनं आपण आयोजन केलेलं आहे आणि यशस्वीरित्या पार पाडायच्या दिशेने चाललेला आहे. फक्त आता दोनच कार्यक्रम या ठिकाणी राहिलेला आहे, ते म्हणजे बक्षीस समारंभ आणि वनभोजन. मी आपल्या विद्यार्थी मित्रांना सांगू इच्छितो की आपण थोड्या वेळापूर्वी ज्या पद्धतीनं लाठी आणि काठी प्रात्यक्षिक पाहिलेलं आहे, मला माझे सहकारी सोमनाथजी दरेकर यांच्या संकल्पनेमधून संपूर्ण असणाऱ्या शाळा आणि शाळेमधल्या प्रत्येक विद्यार्थ्याला स्वतः आत्मविश्वास वाढावा यासाठी सर्व विद्यार्थ्यांना आमचे संजयजी तांबे यांच्या माध्यमातून लवकरच लाठीकाठीचा जो आयोजित करणार आहे तो सर्व फ्रीमध्ये करणार आहे. हे शाळा व्यवस्थापन आणि सर्व विद्यार्थी आणि त्यांच्या सर्व मुख्याध्यापकांनी दक्षता घ्यावी. मला जाणवत आहे की सगळे रानोमाळस विद्यार्थी बसलेले आहेत आणि त्यांची उत्सुकता ही ऐकण्याची नाही आहे. पण हा उपक्रम चालू करत असताना सर्वच मुख्याध्यापकांनी मला सहकार्य केलं. विशेष म्हणजे ग्रामपंचायतनी केलं, माझ्या सर्व सहकार्यांनी केलं.
आम्ही दोन्ही कुटुंबांनी, म्हणजे सोमनाथजी दरेकर आणि आमच्या कुटुंबाने एक ध्यास घेतलेला आहे की सर्व शाळांना एकत्र करून या माध्यमातून आपण एक नव नवीन पद्धतीनं आपण ज्या पद्धतीनं एकत्र करून त्यांची मानसिकता, मनोधैर्य वाढवण्याचं काम आपण करणार आहोत. या माध्यमातून खऱ्या अर्थानं तुम्हाला एकत्र करण्याचं काम केलेलं आहे. मला याची जाणीव आहे की आज आपण पहिलीपासून तर बारावी पर्यंत या प्रांगणामध्ये येत असताना तुमच्या खऱ्या अर्थानं मी स्वागत करत असताना इथं सर्व वडीलधारे आणि त्याचबरोबर तुमचे मुख्याध्यापक आहे. मला या ठिकाणी जास्त बोलून तुमचा वेळ आणि टाइम घ्यायचा नाही याची मला जाणीव आहे. मी या पुनश्च सांगू इच्छितो की भविष्य काळामध्ये याच्याही पेक्षा चांगलं काम आणि जे सहल येणार आहे. एक मागल्या वेळेला आपण सांस्कृतिक कार्यक्रम केलं, आपण वेगळं करण्याचं या वर्षी काम केलं, पुढल्या वर्षी यापेक्षाही चांगलं काम करण्याचं काम आम्ही सर्वजण करणार आहोत. मी पुनश्च आपलं सर्वांचं उपस्थित राहिलात, ज्यांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला, लाठीकाठीमध्ये भाग घेतला, यामध्ये सर्व शाळांनी भाग घेतला, त्यांचं मी पुनश्च स्वागत करतो, आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.